आत्ताच 2 महिन्यापूर्वी लग्न झालेल्या मुलगा आणि सुनेची घरातील आईवडिलांनीच भयंकररित्या हत्या केली. परंतु आईवडिलांनी एवढं धक्कादायक कृत्य का केले हे ऐकल्यानंतरही आपलं डोकं चक्रावून जाईल. नवीन लग्न झालेल्या जोडप्याबरोबर नेमकं काय झालं ते पाहू. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा. ही सर्व भयंकर घटना घडली आहे महाराष्ट्रामधील अकोला तालुक्यामध्ये. बहिरू डगळे वय वर्ष 26 आणि सारिका डगळे वय वर्ष 22 असं या 2 महिन्यापूर्वी लग्न झालेल्या पती पत्नीचे नावे. 1 जुलै रोजी हे नवीन दाम्पत्य घरामधून बेपत्ता झाल्याची तक्रार पोलिसांमध्ये दाखल झाली होती. पोलिसांनी बहिरू आणि सारिका या नवीन लग्न झालेल्या जोडप्याचा भरपूर शोध घेतला, परंतु त्यांना हे जोडपे काही सापडले नाही. आणि 3 दिवसांनी हे जोडपे जेव्हा सापडले तेही मृत अवस्थेमध्ये. गावातीलच एका विहिरीमध्ये एक पती बहिरू आणि पत्नी सारिका हे एका कापडाने बांधलेल्या अवस्थेमध्ये आढळले. पोलिसांनी या घटनेवरती पंचनामा करून पुढील कारवाई सुरू ठेवली. या 2 महिन्यापूर्वी लग्न झालेल्या नवीन दाम्पत्याने एवढं टोकाचं पाऊल उचललं की त्यांच्याबरोबर भलतंच काही घडलं. याचा सर्व शोध पोलिसांनी घेतला आणि जेव्हा या घटनेच्या मुख्य आरोपीला ताब्यात घेतले तेव्हा सर्व सत्य समोर आले. पोलिसांनी या घटनेबद्दल घरातील आईवडिलांची कसून चौकशी केली तेव्हा मात्र भयंकर सत्य समोर आले. 26 वर्षीय स्वप्नील डगळे याच्या आईचे निधन झाले असून तो आपली सावत्र आई आणि वडिलांबरोबर राहत होता. 26 वर्षीय स्वप्नीलच्या वडिलांच्या नावावरती काही जमीन होती. सावत्र आई हिराबाई डगळे हिला नेहमी वाटत असे स्वप्नील हा दुसऱ्या आईचा मुलगा आहे आणि हा घरातील मोठा देखील आहे, त्यामुळे भविष्यामध्ये स्वप्नीलच्या नावावरती सर्व प्रॉपर्टी होईल अशी भीती वारंवार स्वप्नीलची आई हिराबाई डगळे यांच्या मनात आली होती. आईने सावत्र मुलाला आपल्या प्रॉपर्टीवरती कोणताही हक्क मिळवून द्यायचा नव्हता, त्यामुळे सावत्र आईने भयंकर प्लॅन आखला. सावत्र मुलगा स्वप्नील आणि त्याची आत्ताच लग्न झालेली पत्नी यांच्या दोघांवरती प्रॉपर्टी होऊ नये म्हणून सावत्र आई हिराबाई डगळे यांनी आपल्या सावत्र मुलगा स्वप्नील आणि त्याच्या बायकोला संपवायचे ठरवले आणि त्याच कारणासाठी तिने आणखीन काही लोकांची मदत घेतली आणि दुसऱ्या लोकांच्या मदतीने आई हिराबाई डगळे यांनी सावत्र मुलगा स्वप्नील डगळे आणि स्वप्नीलची पत्नी सारिका या दोघांचाही गळा दाबून हत्या केली. त्यानंतर त्यांना विजेचे शॉकही देण्यात आले आणि एवढं सर्व करून झाल्यानंतर या दोघांचे मृतदेह एका कापडामध्ये घट्ट बांधून विहिरीमध्ये फेकून दिले. परंतु एखाद्या आरोपीने किती